हाय, हॅलो, नमस्ते. कसे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत करते. चॅनलवर नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर ती सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आहे. येणारे वर्ष तुम्हाला आनंदाचे, समृद्धीचे, भरभराटीचे आणि प्रसन्न असे वातावरणात, निरोगी वातावरणात जा अशी देवाकडे प्रार्थना. तर नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. तर तुम्ही आम माझ्या घरी बघत असाल तर आज एक पाहुणे आलेली आहे आणि ती पाहुणे आहे माझी आई. तर तिचा होता एक जानेवारीला वाढदिवस. म्हणजे एक जानेवारीला वाढदिवस असा असतो म्हणून नाही, पण आता ती कसं जुन्या लोकांचं जुन्या लोकांना माहीत नसतं ना की आपला वाढदिवस कधी आहे किंवा आपण म्हणजे तिला एवढं माहिती की ती जानेवारीत म्हणजे आजी तिची आज तिची आई आणि माझी आजी असे सांगते की ती संक्रांतीच्या जो महिना असतो त्याच महिन्यात जन्मलेली होती. मग आम आम्हाला तर काही तसं सुचलं नाही की तिचा वाढदिवस करावं म्हणून. माझ्या वहिनीला सुचलं की ठीक आहे, नवीन वर्ष सुरू होतं आहे ना, मग आपण हिचा एक जानेवारीलाच वाढदिवस करायचा, ही तिची आयडिया. तर तेव्हापासून मग तिचा एक जानेवारी हा वाढदिवस, एक तारीख ठरली तिच्या वाढदिवसाची. तर तिचं एक तारखेचाच प्लॅन होता यायचा आमच्याकडे, पण एक तारखेला वहिनीला सुट्टी नसल्या कारणामुळे मग ती थोडं दोन तीन दिवसानंतर आली. दोन तीन दिवसा म्हणजे आत्ता जो रविवार गेला, रविवारच्या दिवशी आली. सक सकाळी बाराच्या दरम्यान आली आणि त्याच दिवशी जायचं असं म्हणत होती, पण आम्हीच नाही जाऊ दिलं तिला. संध्याकाळी म्हटलं छानपैकी जेवण वगैरे कर आणि उद्या सकाळच्या बसने वाटल्यास जा म्हणून मग तिला आम्ही रात्रभर थांबायला लावलं. तर श्रावणीची उत्सुकता होती, कारण की श्रावणीला हे पाहिजे होतं आणि आईने तिला व्हिडिओ कॉल केल्यावरती सतत हे दाखवलं आहे की मी हे तुझ्यासाठी घेतलंय. आणि श्रावणीसुद्धा तिला रोज फोन करून तू कधी येणार आहेस, कधी येणार आहेस, कधी येणार आहेस म्हणून वैताग आणला होता. आणि हे स्पेशल देण्यासाठी ती इथपर्यंत आली. खरं तर आमचं होतं एक तारखेलाच बोलवायचं, तिचा वाढदिवस आमच्या इकडे करायचा होता, पण एक तारखेला सुट्टी नसल्यामुळे मग तिचं कॅन्सल झालं होतं म्हणून आज आली. तर हे हे स्पेशल हे देण्यासाठीच आली होती आणि श्रावणीला ते भेटलं आणि श्रावणी मस्तपैकी मजेत खुश, इतकी खुश झाली श्रावणी की काय सांगेल. नाहीतर असं जर आजीचा फोन आला की श्रावणी तू का करताय हेस किंवा काही म्हणून, तर श्रावणी अजिबात बोलणार नाही बरं का. श्रावणी लगेच निघून जाणार, मला अभ्यास करायचा आहे, मला खेळायला जायचं आहे म्हणून फोनवर कोणाशीनच बोलणार नाही ती. पण जेव्हा आजीने ते हे व्हिडिओ कॉल केल्यावरती हे दाखवलं की मी हे तुझ्यासाठी घेतलं आहे, तेव्हापासून श्रावणीची गंमत, श्रावणीसारखी आजी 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 आजी, म्हणजे जेव्हा पाहिजे असतं तेव्हा आजी आजी आणि जेव्हा काही नसतं घेतलं तेव्हा काहीच बोलायचं नाही. तर आज मस्तपैकी बेत केला होता मच्छीचा. चिकन आणली होती, मच्छी आणली होती दीड किलो पण आणि चिकन पण आणली अर्धा किलो. चिकन ह्याच्यासाठी की मला मला स्पेशल एकटीला बिर्याणी खायची होती, कारण की मला माझ्या आईच्या हातची बिर्याणी खूप आवडते. ती इतकी सुंदर बिर्याणी करते की हॉटेलची बिर्याणीसुद्धा दोनशे चारशे रुपये देऊन फेल आहे, इतकी सुंदर बिर्याणी करते. आणि प्रत्येक वेळी आली किंवा प्रत्येक वेळी जर समजा माझा भाऊ येत असेल गावाकडनं तर त्याच्याकडे बनवून पाठवते. आणि इकडं जरी यायचं असेल, आज सकाळी पण तिचं ती म्हणत होती की मी बिर्याणी घेऊन येऊ का बनवून, पण मग म्हणलं मीच म्हणलं नको घेऊन येऊ, इथं आलीस की बनव, इथं घेऊ आपण आणि इथंच बनव. म्हणून मग इथं आल्यावरती मग आईला सांगितलं की इथंच बिर्याणी बनव म्हणून. तर दीड किलो मच्छी, मच्छी म्हणजे मच्छी तिला आवडते म्हणून ह्यांनी स्पेशल मच्छी तिच्यासाठी आणली होती, कारण की त्यांच्या इकडे अशी ताजी मच्छी भेटत नाही, आमच्या इकडे नदी वगैरे असल्यामुळे ताजी मच्छी भेटते, त्याच्यामुळे मग ती आली की प्रत्येक वेळी मच्छीच आणतात. मग रविवारचा बाजार पण झाला होता आज. संध्याकाळी मस्त बाजारात वगैरे जाऊन आलो. अरे तुम्ही म्हणत असाल की आई आली गावाकडनं आणि आईला कामाला भिडवलं, तर असं काही नाही आहे. आईच्या हातची बिर्याणी खायची म्हणून आईला सांगितलं बिर्याणी करायला आणि बाकी सगळं मग मी केलं. त्याच्या अगोदर बरं का मी जेव्हा ब्लाऊज शिवत बसले होते तेव्हा आईने बसल्या बसल्या लसण वगैरे कांदे वगैरे केले, लसूण शिल्ला कांदा वगैरे आणि पीठ पण मळून ठेवलं. तिला आधीपासूनच सवय आहे, कारण की ती तिच्या घरी असते तेव्हासुद्धा ती स्वतःचं स्वतः करून घेते आणि म्हणून तिला सवय आहे की असं सासू मी सासू आहे तर मी काहीच करणार नाही असं काही नाही आहे. ती तिच्या घरीसुद्धा सांज सकाळचा स्वयंपाक सगळं स्वतः तीच करते. तर मग रविवारच्या बाजारामध्ये आम्ही गेलो होतो. तिकडनं येताना एक गणेश होलसेल म्हणून दुकान आहे, खूप छान असं दुकान आहे ते आणि अफोर्डेबल प्राईसमध्ये खूप सुंदर साड्या भेटतात तिथे. माझ्या अंगावरच्या जो तुम्ही ब्लॉगमध्ये जेवढ्याही साड्या बघत असाल त्या सगळ्या साड्या तिथल्याच आहेत. खूप सुंदर अशा साड्या देतात त्या ताई. तर साड्या वगैरे साडी वगैरे घेतली मी तिला, कारण की भरपूर दिवसांनी आली होती ती, म्हणून तिला साडी घेतली. आणि दिवसभर मग मी तिचे दोन ब्लाऊज शिवून दिले आणि मग आम्ही बाजारात गेलो आणि तिकडनं आल्याबरोबर मग मग आई स्वयंपाकाला भेटली. आणि हे साहेब यांना मच्छीचा वास चिकनचा वास इतका येत होता इतका येत होता की साहेबांना कंट्रोलच होईना. मी जेव्हा मच्छी घासत होते बाथरूममध्ये जाऊन दगडावरती, साहेब तिथं पण म्याव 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 त्याचं चालूच होतं. मग त्याला एक कच्ची मच्छी दिली खायसाठी आणि ते भिडले खायसाठी. मग इकडं मसाला वगैरे सगळं रेडीच होतं अगोदरच. मग आईने मस्तपैकी बिर्याणीला फोडणी वगैरे दिली आणि मला विचारलं आईने कशी बिर्याणी बनवू, असं थरावर थर ठेवून बनवतात बघा, आधी भात आणि त्याच्यावरती पीस, त्याच्यावरती भात, त्याच्यावर पीस असं ठेवतात. तर ती मला नाही आवडत. ही सगळे जेव्हा मिक्स होतं ना ती वाली बिर्याणी आवडते, म्हणून मग आईने तशीच बिर्याणी केली. आणि मग मी ही मच्छी आहे ती मला घासायलाच अर्धा तास लागला असेल, कारण दीड किलो मच्छी घासायला खूप टाईम जातो. आणि मग ते मच्छी हे करस्तवर बाकी सगळं हे करून घेतलं.
तोपर्यंत म्हटलं श्रावणी मी व्हिडिओ काढते, तर असं फ्रीजमध्ये भाजीपाला ठेव. तर श्रावणी पण थोडंसं मदत करायच्या हेतूने भाजीपाला ठेवायला भिडली, पण काहीतरी श्रावणीचं असतं एक दोन कामं कर आणि सोडून द्यायचं, तिचं काही तेवढं नसतं. आता तुम्ही जर पुढं बघाल व्हिडिओ तर त्याच्यामध्ये श्रावणी फ्रीजच्या पूर्ण गायब झालेली असेल. फक्त तिनं काय वांगे बटाटे ठेवले, बाकी बटाटे नाही वांगे टमाटर एवढं काहीतरी ठेवलं असेल आणि गेली सोप्यावरती बसायला. आणि कसं आहे, आईच्या इथं जेव्हा मग स्वयंपाक करत असती तेव्हा तिच्या शेजारी कोणीच नसायला पाहिजे लुडबुड करायला, हे टाक ते टाक असं म्हणून. तिला ती लुडबुड केलेली आवडत नाही. म्हणून मग मी पण म्हणलं तुला ते बिर्याणी आणि मच्छी फ्राय सॉरी मच्छी भाजी करायची तर मी साईडला थांबते, मी काही लुडबुड करणार नाही. तिलाच आवडत नाही लुडबुड केलेली, फिसक फिसकून जाते, माझा स्वयंपाक फिसकतो आणि मग नंतर चांगलं होत नाही असं म्हणणं तिचं आहे. तर मग मी व्हिडिओ काढायला भिडले आणि ही मच्छी आता मी अर्धी अर्धी करून घेतली, कारण की पातेल्याचा घोळ माझ्याकडे असे मोठे मोठे पातेले नाही आहेत. आपण कसं दोघांचा संसार आहे आपला, आपण गावापासून थोडं दूर राहतो, तर दोघांना लागतेच किती थोडंफार, म्हणून मग मोठे मोठे काही पातेले नाही आहेत. आणि आहेत मोठे मोठे पातेले ते गणपतीला किंवा असं कोणतं काही असते तेव्हा करायसाठी, मग त्याच्यामध्ये चिकन मटन नाही करू शकत, म्हणून मग मी ते पातेले वगैरे काही काढले नाही. मग एक पावडर आणलीच होती की मच्छी फ्राय पण करू म्हणून, पण आमचं ठरलं होतं की सगळीचीच भाजी करून घ्यायची, फ्राय फ्राय वगैरे करत नाही बसायचं, ते नंतर थंड झालं ना की चांगली लागत नाही, म्हणून मग फ्राय करायचं कॅन्सल झालं होतं. पण ह्याच्याने पातेल्याने घोड केला, म्हणून मग आता आम्हाला अर्धी फ्राय करावं लागली आणि अर्धीची भाजी करायला लागली. हे काय बाई मध्येच. तर हे का म्हणलं ना मी, श्रावणीने ठेवलं काम, गेली बाजूला. तर आता बिर्याणी वगैरे बनवून झाली होती आणि मच्छी फ्राय सॉरी मच्छीची भाजी करायची होती आणि फ्राय कर मी फ्राय करणार होते. म्हटलं तोपर्यंत तुझंच होईस्तवर मी साईडलाच थांबते, मी काय लुडबुड करत नाही. मग तिनं तिचं तिचं केलं, तिच्यामध्ये लुडबुड तर जमतच नाही करायला काही, आणि मी व्हिडिओ काढला. तिचं झाल्यावरती मग मी चपात्या लाटल्या, मच्छी फ्राय करून घेतली आणि मच्छी फ्राय करून घेतली आणि तेवढं आम्ही खाऊन पण घेतली. <laughs> बनवता बनवताच गरम गरम फ्राय केलेली मच्छी इतकी सुंदर लागते. आम्ही सगळ्यांनी खाऊन घेतली. श्रावणीला आवडत नाही मच्छी, श्रावणीने खाल्ली ती. फक्त दादू, मी आणि आईने आम्ही तिघींनी मच्छी खाल्ली आणि ह्या साहेबांसाठी चार पाच पीस साईडला काढून ठेवले, पण त्यांनी नंतर पण खाल्ले नाही, कारण ते गार झाल्यावरती चांगले लागत नाही ना, म्हणून त्यांनी ते साईडला ठेवले आणि ते पण मग मलाच खावं लागले. तर अशा प्रकारे मस्तपैकी मी मच्छी वगैरे फ्राय करून घेतली.
त्यात पण मध्ये मध्ये दादूची लुडबुड, कारण की दादूला खूप आवडते मच्छी, फ्राय केलेली मच्छी, भाजीतली मच्छी, कशीही करा त्याला खूप आवडते मच्छी. आणि इकडं श्रावणीचं काम चालू होतं पाण्याचं. तर मच्छी तळताना दादूला बघायची होती म्हणून तो सारखा माझ्याजवळ येत होता. पण कसं तेलाशी आणि म्हणजे गरम तेल असल्यामुळं मी त्यांना स्वयंपाकघरामध्ये जवळपास फिरकूच देत नसते. तर सारखा मधी मधी येत होता, त्याला नको नको म्हटलं तरी येत होता सारखा सारखा बघायसाठी. शेवटी आलाच, त्याने काय टेबल घेतलं आणि टेबलाजवळ आला उभा राहिला. ते कसं माझ्या हातावरती कुकर सांडला होता ना, मी तेव्हापासनं असं आगीशी तेलाशी किंवा असं गरम वस्तूशी मस्करीच नको करायला म्हणून मी जवळ येऊच देत नाही. तर आले तरी पण आता काय करणार ना, लेकरू आहे आपलं म्हटल्यावरती सपाजून घ्यायलाच लागते. त्याने किती जिद केली तरी त्याच्या जिद्दीला थोडंफार तर का होईना नमतं घ्यायलाच लागते आपल्याला. म्हणून मग त्याला थोडंसं दूर उभं केलं आणि मग मी माझं माझं काम इकडं चालू ठेवलं. चला मग ब्लॉग इथेच थांबवते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करून घ्या. Bye bye.